2556 शेतकरी नुकसान भरपाईस पात्र झाल्याचं वर्तमानपत्रात बातमी आली होती. त्या अनुषंगाने इथे निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. निवेदन दिलंही तहसीलदार महोदयांना. त्याच्यावरती त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की ते 2556 नसून 98,650 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आलेला आहे, बरोबर आहे, आणि तो शासनाच्या विचाराधीन आहे आणि त्याची मंजुरी अपेक्षित आहे, अशा पद्धतीचं लेखी पत्र तहसीलदार महोदयांनी दिलेलं आहे. आम्ही ज्यावेळेला निवेदन दिलं त्यावेळेला आम्ही हे म्हणालो होतो की निवेदन तर आम्ही देतोच आहे, पण येणाऱ्या 3 दिवसामध्ये त्याची मंजुरी देण्यात यावी, जेणेकरून हे व्यवस्थित होईल. अर्थात हे माहीत नव्हतं की किती शेतकरी आहेत, ज्याची माहिती याच्यातनं आपल्याला मिळाली आहे. पण जर का ते नाही झालं तर मग आम्ही साखळी उपोषण सुरू करू, अशा पद्धतीचं निवेदनात आम्ही म्हणालो होतो. ज्याच्या संदर्भामध्ये तहसीलदार महोदयांनी सांगितलं की करिता सदर प्रकरणी शासन स्तरावर कार्यवाही सुरू असल्याने आपण आपले साखळी उपोषण मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे, अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये उत्तरात म्हणालेले आहेत. मी या निमित्ताने प्रशासनाला एवढंच सांगेन की आपण पाठवलंय सरकारकडे, याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत, ऋणी आहोत. फक्त ते मंजूर करून घेण्याच्या संदर्भामध्ये आपण आणखीन जास्त आपल्या बाजूने पाठपुरावा करावा आणि मंजूर 4-5-8 दिवसामध्ये होईल अशा पद्धतीचं काही करता येत असेल तर ते करावं. आणि या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या वतीने शासनाच्या निदर्शनास आणून देण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही साखळी उपोषण सुरू करणार आहोत. 3 दिवसाच्या नंतर आम्हाला जागा देण्यात यावी आणि उपोषणही सुरू राहील, आपलेही प्रयत्न सुरू राहील, जेणेकरून शासनाच्या लक्षात येईल की हे करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने शासन निश्चितच याच्यामध्ये करेल. ज्या अर्थी एवढे सगळं व्यवस्थितपणे प्रस्ताव तहसीलदार महोदयांनी तिथे सादर केलेला आहे, कायदेशीररित्या केलेला आहे, प्रपत्रामध्ये केलेला आहे. या मतदारसंघातून प्रशासनाकडून जे जाण्याचे तरतुदीतून जे जाण्याचे विषय असतात ते ऑलरेडी कडवकरांजींनी ते दिलेले आहेत. फक्त शासनाकडून ते येणं अपेक्षित असल्यामुळे त्याच्या अनुषंगाने हे साखळी उपोषण पण सुरू करणार आहोत. अर्थात आज तारीख आहे 17, 21 पर्यंत थांबू आणि पुढच्या सोमवारी साखळी उपोषण सुरू करू, जेणेकरून हेही यांच्या पद्धतीने प्रयत्न करतील आणि आपलाही शासनापर्यंत आवाज जाईल की बाबा शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद. Thank you.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।